अंतर्गत विद्यार्थ्यांमार्फत सर्व विद्यार्थ्यांना एक कथा सांगावी यासाठी हा उपक्रम राबवत असतो. या उपक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर कुमारी मीरा अरुण गुप्ता, वर्ग पाचवा, एक कथा सांगणार आहे. ती कथा सर्वांनी शांतपणे ऐकायची. कथा ऐकल्यानंतर त्या कथेशी संबंधित प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. त्या कथेचा सार म्हणजे त्या कथेमधून आपल्याला काय शिकायला मिळालं, कोणती शिकवण मिळाली ते सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. तर सर्वांनी कथा शांतपणे ऐका. कुमारी मीरा.
गुप्ता आहे. मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. माझ्या कथाचे नाव आहे चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. एका छोट्याशा गावामध्ये एक आजीबाई राहत होती. त्या आजीबाईला तिच्या लाडकीची लेकची खूप आठवण येत होती. मग ते आपली बोरी बिस्तर बांधली आणि पासच्या गावातून जंगलातून मध्ये निघाली. एक आजीला म्हणाली, अरे मला माझ्या लेकीची आठवण येत आहे, मी जाऊन येते, भेटून येते, तू माझ्या घराकडे लक्ष ठेव. आजीबाई म्हणाली, हो जाऊन ये तू. मग आजीबाई रस्त्याने निघाली गाणे म्हणत म्हणत. मग रस्त्यातून तिला एक वाघ सापडला. मग वाघाने विचारलं, ए आजीबाई तू कुठे चालली? आजीबाई म्हणाली, मी माझ्या लेकीच्या घरी चालली. वाघ म्हणाला, मी आता तर तुला खाणार. आजीबाई म्हणाली, मला खाऊन तुला काय भेटणार, फक्त मांस आणि हड्ड्या. तर मी लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, लठ्ठ लुठ्ठ होऊन येते, मग मला खा. मग वाघोबा पण म्हणाला, ठीक आहे जा. मग ते थोडी समोर जाताना मग तिला एक लांडगा भेटला. मग आजीने म्हणाली, काय रे का लांडगा, तुला मला खायचंय, पण तुला मला खाऊन काय भेटणार आहे, हड्डे आणि कातडे. मी मग लांडगाना पण हो म्हणाल.
बंद केला होता का?
मग आजीबाई निघाली लेकीकडे. मग लेकी आजीला पाहून ते खूप खुश झाली. मग आजी म्हणाली, अरे आता तर मी घरी जाणार आहे, पण आता मी तुला कधीच भेटणार नाही. मग लेकी म्हणाली, का कारण की मी लांडगाला म्हणून आली, वाघाला म्हणून आली, 4 दिवस राहते, तूप रोटी खाते, लठ्ठ लुठ्ठ होऊन येते, मग मला खा. मग लेकीने तिला एक युक्ती सुचली. आजीला भोपळ्यात बसवली आणि जंगलाकडे निघाली. मग आजीबाई चल रे भोपळ्या टुणुक टुणुक म्हणत जंगलाकडे निघाली. त्याला लांडगा भेटला. मग म्हणाला, अरे भोपळ्या तू कुठे चालतोस, तुला आजीबाई दिसलीस का? भोपळा म्हणाला, आजी बाजी काही ठाऊक नाही, मी चाललो रस्त्यावर टुनुक टुनुक, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग समोर जाता आजीला एक वाघ दिसला. मग वाघही म्हणाला, ए भोपळ्या, तुला आजी दिसलीस का? भोपळ्या म्हणाला, आजी बाजी मला ठाऊक नाही, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग तेव्हाच वाघोबाला लक्षात आला, ही पाय तर भोपळ्याची नाही. मग त्याला लक्षात आला, ए आजीबाई तूच आहे ना? आजी पण म्हणाली हो. मग लांडगा पण तिथेच आला आणि म्हणाला, अरे तूच आहे आजीबाई, आम्हाला खोटं जाऊन चतुर आहे तू, आम्हाला खोटं सांगून तू आपल्या घराकडे निघाली. मग वाघोबा म्हणाला, असं आहे का, आत्ता तर आम्ही तुला खाणार. आजी पण म्हणाली, ठीक आहे, खाऊन घ्या जो. आजी सांगा, एक डोके कोण खाणार आणि पाय कोण खाणार? वाघ म्हणाला, मी डोके खाणार. लांडगा म्हणाला, मी डोके खाणार. तर त्यांच्याच मध्ये झगडा झाला. आजीबाई तशीच निघाली घराकडे. धन्यवाद.